महाराष्ट्र सरकारने जे कामं केले मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य उपमित्त अजितदानी त्या कामाची खऱ्या अर्थाने पावती आहे आणि मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण कामं आणले खऱ्या अर्थाने जनतेने त्याची पावती दिलेली आहे घराने शाहीला पूर्ण बाद केलेला आहे आणि जो काम करेल त्याच्या मागे जनता राहायला राहते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय जो कार्यक्रम झालेला आहे हा एक दिशा दर्शवणारा आहे की जो काम करेल जो लोकांसाठी असेल तो लोकांसाठी झडेल लोकांना केंद्रासाठी ठेवेल अशा लोकांबरोबर जनता राहील म्हणून खऱ्या अर्थाने आजचा विजय मी जनतेला समर्पित करतो खऱ्या अर्थाने शिवसेना भाजप राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनी जे रात्रंदिवस दिवस मेहनत घेतली मी मधल्या काळात सांगितलं एखादा आमदार निवडत असताना हजारो कार्यकर्ते लाखो मतदार त्याच्यामध्ये सहभागी होता रात्र दिवस करता रात्री दोन दोन वाजेपर्यंत प्रचार करता स्वतःच्या घरचं खाता आणि मेहनतीने काम करता आज खऱ्या अर्थाने भाजपाचं मी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये आभार मानले पाहिजे भाजपच्या कार्यकर्त्याने स्वतः वाहून घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली जेव्हा ज्यांचं जे तिकीट गेलं त्या लोकांनी एक पाऊल पुढे टाकून माझ्यापेक्षा जास्त मेहनत केली आणि खूप चांगलं काम केलं जेवढं मी भाजपाच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्ते जे असतील डॉक्टर फडके असतील अशोक कांडलकर असतील श्रीकांत महाजन असतील आमचे मधु राणे असतील मुक्ताईनगरचे आमचे जो तालुका अध्यक्ष जावरे असतील या सगळे पदाधिकारी अनेक पदाधिकारी अजून आहे त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि येणाऱ्या काळातही शिवसेना भाजपा राष्ट्रवादीचा अखंड जोड हा चांगल्यापदी राहीन चांगल्यापदी कामं करू आणि मतदारसंघामध्ये परत पाच वर्ष विकासाचे असतील विकासाचा पर्व असेल त्याच्या शंका नाही तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रातही युतीचा डंका आहे महायुतीचा डंका आहे आणि तर्फा राज्य माझ्या आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यात विकास झाल्याशिवाय राहणार नाही ईव्हीएम मशीन वरती खातर फोडलेली आहे की ईव्हीएम मशीन मध्ये काहीतरी घोड केलेला आहे कारण दोन दिवसाआधी वरती ते कार्यकर्ते हे मतदारसंघामध्ये आहे अशा दोन दिवसाआधी हे फिरत होता काय बोलणार आहे काय आता नाश्ता येणार ना अंगण आता सीट पडली मोठ्या प्रकारे पडली काय सांगतील आणि दोन हजार दो चोवीसच्याच लोकसभेमध्ये मोठ्या पद्धतीमध्ये त्यांच्या कुटुंबात विजय मिळाला त्या टायमाने अक्षय आहे त्या टायमा बरोबर आहे आज ईव्हीएम खराब झालं खऱ्या अर्थाने स्वतःचं कर्तृत्व संपलाय लोकांनी त्यांना साफ नाकारलेला आहे मतदारसंघातली जनता उद्धवनगर मतदारसंघातली जनता खूप सुज्ञ आहे आणि त्यांनी घराने शाहीचा पूर्ण बिमोड केलेला आहे खऱ्या अर्थाने कार्यकर्ता हा उद्याच राज्यकर्ता आला पाहिजे म्हणून आज राज्यकर्ता कार्यकर्ता होतोय कुटुंबातला लोक व्यक्ती नाही तर कुटुंबामध्ये आज परेशानी आहे तुम्ही समजून घ्या आजचा दिवस त्यांची सहानुभूती त्यांच्याविषयी ठेवा तर तेवढंच मला म्हणायचं आपल्याला थँक्यू हो जळगाव जिल्ह्यामध्ये महायु ही जागा निवडून आले नाही काय महाविकास आघाडीने ज्या पद्धतीमध्ये आतापर्यंत काम केलेलं आहे ते काम किती बोगस होतं कशा पद्धती होतं तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे लोकांचा त्याच्यावर विश्वास नाही आहे मधल्या काळात एक नेगेटिव्ह पसरवून त्यांनी लोकसभेमध्ये जे मतदान घेण्याचा प्रयत्न केला लोक खऱ्या अर्थात शूज्ञ झालेले लोकांनी पॉझिटिव्ह मतदान केलं धन्यवाद भाऊ